आमदार नायकवडींना वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह मान्यवरांकडून शुभेच्छा, कार्यकर्त्यांकडून सामाजिक उपक्रम, शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद सभापती राम शिंदे, उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दूरध्वनीद्वारे व प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. आमदार नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. मिरज मतदारसंघासह जिल्हाभरात आमदार नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जोरदार असं शक्ती प्रदर्शन केले. आमदार नायकवडी यांच्या मिरजेतील निवासस्थानी ते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित होते. यावेळी राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण, उद्योग यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी त्यांची भेट घेतली. सांगली, कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातून पदाधिकारी, कार्यकर्ते येथील अभिष्ट चिंतन सोहळ्यास उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री बाळासो पाटील, मंत्री छगन भुजबळ, मंत्री नरहरी झिरवाळ, दत्तामामा भरणे, माणिकराव कोकाटे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, पद्माकर जगदाळे आदी राज्यातील मान्यवरांसह मंत्री, आमदार, खासदार यांनी आमदार नायकवडी यांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिरज विधानसभा क्षेत्र तसेच पक्षाच्या विविध शाखा, पदाधिकारी, कार्यकर्त्यांतर्फे विविध सामाजिक उपक्रम पार पडले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, अन्नदान, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अनाथाश्रम व वृद्धाश्रम इथं मदत असे विविध कार्यक्रम झाले. माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जमील बागवान, राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, चंद्रकांत मैगुरे, अल्लाबक्ष गडेकरी, शहर महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, हर्षल सावंत, राजू शेख, उत्कर्ष खाडे, नीता आवटे, शीतल सोनवणे, जुबेदा मुजावर, वंदना चंदनशिवे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यातच होणार आहेत. या पार्श्वभूमीवर मिरज विधानसभा मतदारसंघासह तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आमदार नायकवडी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यास विविध पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्कात असणाऱ्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. तालुक्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात विविध उपक्रमांद्वारे पक्ष रिचार्ज करण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सज्ज असल्याचं तसेच निवडणुकीत ताकद लावली जाणार असल्याचा सूचक संदेश वाढदिवसाच्या निमित्तानं शक्ती प्रदर्शनातून राजकीय वर्तुळातून देण्यात आला.